सिद्ध भैरव भैरव नावाचा, सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा, कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा, कुळ दैवत खेड या गावाचा.
D J Bhushan in the mix.
उंच मोराचा डोंगर, उंच मोराचा डोंगर आहे पायथ्याशी मंदिर, आहे पायथ्याशी मंदिर. मुकाम तीर्थया आहे हो देवाचा, मुकाम तीर्थया आहे हो देवाचा. सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा, कुळ दैवत खेड या गावाचा.
निसर्गाचं रम्य स्थळ, निसर्गाचं रम्य स्थळ, डोंगराला हिरवळ, डोंगराला हिरवळ. देवलोकांचा भक्ती या भावाचा, देवलोकांचा भक्ती या भावाचा. सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा, कुळ दैवत खेड या गावाचा.
खुला सर्वांना दरबार, खुला सर्वांना दरबार, जनतेचा तारणहार, जनतेचा तारणहार. आहे रक्षक दुखिया जीवाचा, आहे रक्षक दुखिया जीवाचा. सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा, कुळ दैवत खेड या गावाचा.
गावकऱ्यांचा कनवाळ, गावकऱ्यांचा कनवाळ, त्याचा गीतकार बल्लाळ, त्याचा गीतकार बल्लाळ. कष्टकऱ्यांचा साथी असावांचा, कष्टकऱ्यांचा साथी असावांचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा.
It's M D D D.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना गंग, तिच्या कपडामंदी दुनिया झाली कशी दंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाठी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपल्या चिकट्या कपड्यामध्ये फिरती साऱ्या पोरी, इथं म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
It's M D D D.
शहरात.
गाडी बघा तुमचं गाणं गाती, भावना आणि भावनांशी जोडली नाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या घागराती. सर्जा राजाची गजोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगमंदी रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी ताक पुरण पोळी. चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हो शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली आली. मास्तराच्या ठेक्यावरती शाळा आमची सुटली, राम्याच्या गोत्यावर बाटली कशी फुटली. शांतीच कार्ट अजून दहावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
हम ब्लॉग बना रहे हैं. गाडी आले, जाऊ दे, जाऊ दे. नाही तर ओ धुवा धुवा कर.
लावून आलाय. मैं तो धुआ धुआ कर देगा. आता ब्लॉग मध्ये काय दिस हा ब्लॉग बना रे. जाऊ दे जाऊ दे गाड्या दिस. माय ब्लॉग माय ब्लॉग देवा. ओ रायडर की गाडी खडत हे आमची गाड्या कुठून गाड्यावर बेल आमची गाडी अशी नाद. ब्लॉग बनवतो गाडी थांबव हा का ब्लॉग येत का.
हाय गाइस, हम इधर गिरने वाले हैं अभी. ब्रांड रास्ता है.
ब्रँड रास्ता बहुत खतरनाक, खाई आगे बहुत पडले उठवा यायचा काही येता काय लोकेशन लोकेशन बकरी चराने के लिए आए.
<laughs>
एक किसका मागा हळूहळू सगळं होणार नाही ना.
या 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 या
हमको बक का हम इधर पिछले टाइम आए थे, ऊपर गए थे हम तो बहुत आंबे खाए थे हमने. असंच ना
नारळ
मामा त्यांना फोडायचा ना काय पुढं
नाही तिकडं पोळ्या. हाय गाइस,
धुवा धुवा कर देंगे धुवे. हळू मारतो प्याडीची मिरची झाली ना पडून ते मग पडल ते सगळं डायरेक्ट खिशात न्यू ब्लॉग आपले गाड्या चालू करून देते. काय झालंय गाड्या आपण नागी खेळत आलोत मग
डायरेक्ट दो दाने
दोघांनी येतच ना
जायचंय.
चार्जिंग वरती ना
चार्जिंग वरती गाड्या उत्तर मारून दे.
उतरा ना
कोणाची आली मला सांगतो, म्हणजे फोन करतो मग कुठं आल्या गाड्या.
फोन एक
लगेच नाही गाड्या.
नाही नाही, अहो कोण आहे ड्रायव्हर? नंबर आहे माझ्याकडे एक दोनांचा नंबर. नितीन नाही वाटतं, नितीन कैसर होतोय.
आता मला हवा
याच्यात दिसत मारा.
नुसतं काकू का
एकाचा नंबर
गाडी पेटी कुठून घरावरून आणली का?
तू आणले मला.
ते कप्प्यात ये पहिले.
पेमेंटला त्रासचा विषय असा आहे.
हो आई.
सिद्ध भैरव भैरव नावाचा सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा.
D J Bhushan in the mix.
उंच मोराचा डोंगर, उंच मोराचा डोंगर आहे पायथ्याशी मंदिर, आहे पायथ्याशी मंदिर. मुकाम तीर्थया आहे हो देवाचा, मुकाम तीर्थया आहे हो देवाचा सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा.
Bye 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 काय गेलो असतो.
निसर्गाचं रम्य स्थळ, डोंगराला हिरवळ, डोंगराला हिरवळ, देवलोकांचा भक्ती या भावाचा, देवलोकांचा भक्ती या भावाचा सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
गेला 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 पोरे नातच भ्यायलाच नाही संपेल. आता नाही एम बी एम बी.
खुला सर्वांना दरबार, खुला सर्वांना दरबार, जनतेचा तारणहार, जनतेचा तारणहार आहे रक्षक दुखिया जीवाचा, आहे रक्षक दुखिया जीवाचा सिद्ध भैरव भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा.
गावकऱ्यांचा कनवाळ, गावकऱ्यांचा कनवाळ, त्याचा गीतकार बल्लाळ, त्याचा गीतकार बल्लाळ. कष्टकऱ्यांचा साथी असावांचा, कष्टकऱ्यांचा साथी असावांचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत खेड या गावाचा.
भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा सिद्ध भैरव, भैरव नावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा कुळ दैवत, खेड या गावाचा.
कवा गेलता? जायला एकदा.
नाद नाही करायचा आमचा. असो करा आता त्यांना खतरनाक गाड्या वाजत दिसतात. T V S R S R T R
मग तो पाटा घेऊन पळतो.
आमची रायडर आख आम्ही चाललो देवास पाया पडाय आता. आमचं रायडर मागा पाय धुवाय खोटा निडता. रायडर यार जबार पडशाल. आम्ही आता उतरवला शिर्ड्यानी. आता आताच देवाच्या पायथ्याला आलो हा. अजून खाली जायचं रावलाय. आता हिचा कडाडायला लागल्या पक्क्या. हे देखून घे डोंगर झाडा देखा. आमचं रायडर येऊ रवला. देखत रवा तुम्ही आता.
आताशी आलो आ. आता माझ्या आपला कडे तू तुम्ही चला मग आलो. चला र चला इकडं का आले का आता आपण रुको ना. इकडं बेवडी आहे आतोय बेवड
नका म्हणून इकडे देवा देवा.
ए बेवडा आला इकडं. आता आम्ही आताशी पोचलो. देवाचं नाव तुम्हाला दाखवतो.
आधी पाया पडून या मग नारळ फोडू.
हे देखा तुम्ही आता नाव आहे. माझ भाव चाललाय मध्ये आताशी. चल र आताशी उतरवला. हे आमचं दोन मामा आत, हे माझ दोन मामा यात. हे आताशी मग पाय पडत होता. इकडे देवाक जात पाय पडा. आता आता पडलो पाय. आता मध्ये जात मग इतका असाव देवा येऊ गड मग गुंपट नाही याचे. देखाय देवा यो. मग घंटा वाजवला. एट देवाच पाय पडत माता इट पडलो. इट शिवलिंग आहे. It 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 देखा देव आहे. इट यो काय देखा मध नाही जाता
बंद आहे मध्ये नाही ना जाऊन देत आहे.
बरं यार उघडात का
नाही
बंद केला. अरे आम्ही आलो पण दे देवाचा दरवाजाच बंद आहे.
पाया पडून
पाय पडाय आलो तू पण बंद आहे त्या त्या तू देव आहे. तुम्ही देखू शकता किती मोठा आहे. यार बंद आहे का? इकडं बंद आहे यार. देखू शकता तुम्ही आता या मागचा हे देखू शकता तुम्ही आका. इकडं बिवडी आहे या तुई. देवापाशी अपमान करता लवड. देवापाशी ना दहा रुपया पाहिजे. आणि हे देखा सी सी टी व्ही लावेला इथं.
सीसीटीव्ही आहे.
तुम्ही देखू शकता देऊळ आहे मध्ये. हा मग तुम्हाला मध्ये दाखवतो आता. देखा मग बाहेर कडीत फोन तर मग देखाय ते देवा योग दिसणार नाही तुम्हाला. इकडं आमचं रायडर आहे, रायडर इकडून बोमट्या मारित. ऐ चला इकडं जीव आता आम्ही आता जेव बस ना.
होय, भारी तर तू काय अडचण नाही.
आम आमचं रायडर चालू राहिला. देख आमचं रायडर मजा करवला योग बी आला तर रायडर आमचा योग.
अरे येथून लय भारी दिसतंय.
आप देख सकते हो, आप भी इधर भी दिखा रहे हो.
मध्ये पडेल बार. आईच्या होय, मध्ये पडल्यावर होय, मध्ये पडल्या फोन नाही काढता येणार होय.
नाही बा डायरेक्ट सकाळच
सकाळचं नाही गाड्या पार आणून बोलू.
मग आता आमचा रायडर ना फोटो काढला. आता आता आपण आम्ही नार दम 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 यांचा साप काय तर दमा तुम्हाला साप दाखवतो.
यार ते त्याच्या त्या लोंब्याला यार यार ते टांगव्याला यार त्याच्या ना नागावानी यार.
दम ना पकड ना. ये देख सकते हो आप, इधर सापावान लटकावेला काहीतरी तुम्हाला दिसणार उद्या. आता आम्ही आम्ही आता नारळ फोडतो हा, मग डबल ब्लॉग बनवतो डबल.